मिरजेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मिरजेतील संविधान चौकात असणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका पाटील, भाजपचे नेते प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी अभिवादन केले. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. शहरात सर्वच ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत बौद्ध वसाहत येथून मिरवणूक काढण्यात आली.
शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज एकशे तेहतीसावी जयंती आज पूर्ण जगभर साजरी होते. आज इथं मिरजमध्ये सुद्धा खूप मोठ्या उत्साहामध्ये ही जयंती साजरी केली जाते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ज्यांनी नारा दिला, अशा ब्रीद वाक्यावरती आज संपूर्ण समाज संघटित होतोय, संघर्ष करतोय आणि त्याचबरोबर शिक्षणही घेतोय. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं शिक्षण घेतलं त्या शिक्षणामध्ये पाहून आपण सर्व जनतेनं पहिलं कितीही अडचण आली तर शिक्षण घेतलं पाहिजे, शिकल्याशिवाय वर्णोपा नाही, तर डॉक्टर साहेबांनी दाखवून दिलं. इंग्लंडमध्ये जाऊन शिक्षण घेत असताना ज्या इंग्लंड जे ब्रिटिश आहे त्या ब्रिटिश वाचनालयामध्ये बावीस नोबेल पुरस्कार विजेते असणारे वाचायला येत होते. बावीस एक राज्या देशाचे राष्ट्राध्यक्ष तिथून वाचत होते. तशा त्या वाचनालयाच्या नावाची जर पाटी बघितली इंग्लंडमधली तर पहिला माणूस जो दिसतो वाचनालयाचं तिथं नावाचा आद्य वाचनाकार तिथला ते डॉक्टर बाबासाहेब आहेत. की इंग्लंड त्यावेळच्या काळामध्ये गुजरातमध्ये भारत असताना आसाम शिक्षण गेलेले साहेब इंग्लंडमध्ये त्या वाचनाच्या पहिल्या क्रमाचं वाच अभ्यास करणारे पाहिला जातो, हा किती मोठा गौरव आहे. अशा प्रतिकूलतेमध्ये शिक्षण घेणारे बाबासाहेब आज आपल्या सर्व समाजाच्या विद्यार्थ्यांनी शिक्षण घेणं किती महत्त्वाचं आहे हे कळतंय. आणि या शिक्षणातून त्यांनी ज्या डिग्र्या मिळवल्या त्या बत्तीस डिग्र्या या खूप मोठ्या मोठमोठ्या युनिव्हर्सिटीत मिळाल्या, ज्या बाबासाहेबांना ते डिग्री दिल्यानंतर त्या विद्यापीठाचं महानत्व दिसून येतं. आजकाल बाजारामध्ये आपण पाहतोय कितीतरी पैसे द्यायचे आणि डिग्र्या घ्यायची अशा पद्धतीची यंत्रणा पाहायला मिळते. खरं तर डिग्री मोठे खर्च मला या निमित्तानं सांगायचं आहे की शिकले झालं पाहिजे. आणि एक धर्मामधली तेढ तर मानवानी आपलं एक शिक्षण दिलं की समानता हा धागा पकडून जायला या धर्माचे हे महाराज, या धर्माचे या जातीचे न करता सर्व भारतीयांनी सर्व समाजसुधारकांनी जो शिक्षण दिले आहे त्या शिक्षणाचा उपयोग करून आपण सर्व भारतीयांनी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्तानं आज मिरज मिरजमध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याला आम्ही वंदन करण्यासाठी इथं आलेलो आहोत. ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे खासदार इथं उपस्थित आहेत, सर्व कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत आणि निश्चितच त्या मान्यानं आज एक आनंदी सोहळा. बाबासाहेबांनी जन्माला जन्म घेतला, त्यानंतर दलिताला न्याय मिळाला, काबाडकष्टांना न्याय मिळाला. मला अभिमान वाटतो की बाबासाहेबांच्या कृपेनंच आम्ही इथं आमदार झालो, पालकमंत्री झालो आणि मंत्री झालो. तर ह्या दृष्टिकोनातून बाबासाहेबांची कृपा आमच्यावर आहे. निश्चित बाबासाहेबांना वंदन करताना निश्चित आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो, त्यांचे आभार मानतो. आणि एक गोष्ट होती की बाबासाहेब हे ज्यावेळी कामगार मंत्री होते त्यावेळी कामगार मंत्री असताना त्यांनी बरेच कानून नियम तयार केले आणि त्या कानून नियमावरतीच आता हे कामगार मंत्रालय चालतं. त्यामुळं त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करण्याची जिद्द आम्ही बाळगली आणि त्यामुळे कामगारांना पुरता न्याय मिळावा, दलितांना पुरता न्याय मिळावा ह्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चालू आहे. मी परत एकदा आज बाबासाहेबांच्या एकशे तेहतीसच्या जयंतीनिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.